चला तर मंडळी, आज बनवूया उन्हाळी वाळवणातील कुरकुरीत असं कारलं. तुम्हाला तर माहीतच आहे, कारलं हे मधुमेहावर अत्यंत गुणकारी आहे. शिवाय हे कुरकुरीत आहे, त्याच्यामुळे मुलंही खूप आवडीने खातात. हे कुरकुरीत कारलं तुम्ही वरण भाताबरोबर, खिचडी भाताबरोबर किंवा कढी भाताबरोबर खाऊ शकता. शिवाय हे प्रवासातही नेऊ शकता. हे कारलं जर तुम्ही करून ठेवलं तर वर्ष ते दोन वर्ष हे व्यवस्थित टिकून राहतात. तर आज हे कुरकुरीत कारलं कसं बनवायचं हे मी तुम्हाला दाखवते. तर आज मी बाजारातून दोन किलो इतकी कारले आणलेले आहेत. हे बघा, हे जी कारले आहेत ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. एका भांड्यात मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कारली घेतलेले आहेत. आता हे आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायचे आहेत. आता ही कारली पाण्यातून काढून आपल्याला फॅन खाली थोडी सुकून घ्यायची आहेत. आता हे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याचं पहिल्यांदा देठ काढायचं आहे, नंतर हे असे गोल गोल काप करून घ्यायचे आहेत. ह्याच्यातल्या बिया वगैरे काढायची गरज नाही, कारण की जेव्हा सुकतं तेव्हा त्याच्या बिया आपोआप निघाल्या जातात, त्याच्यामुळे बिया वगैरे काढायची अजिबात गरज नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे कारलं कापून घ्यायचं आहे. मधुमेहावर कारलं हे अत्यंत गुणकारी आहे हे तुम्हाला माहितीच आहे. शिवाय चवीलाही खूप छान लागतं. माझी मुलं तर खूप आवडीने खातात. हे बघा, एकदम जाडही कापायचं नाही आणि एकदम पातळही कापायचं नाही. अशा पद्धतीत आपल्याला हे कारलं कट करून घ्यायचं आहे. आता मी संपूर्ण दोन किलो जी कारली होती ती अशी कट करून घेतलेली आहे. आता मी हे रात्रीच्या वेळेस केलेलं आहे. हे एका भांड्यात काढून घ्यायचं आहे, शक्यतो प्लास्टिकच्या भांड्यातच काढायचं आहे. इथे मी टब घेतलेला आहे प्लास्टिकच्या, त्याच्यात काढून घेते, कारण की आपण याच्यात मीठ वगैरे टाकणार आहोत ना, त्याच्यामुळे हे प्लास्टिकच्या भांड्यातच काढायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये घालायचं आहे मीठ. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. याच्यात मी एक चमचा इतकी हळद घातलेली आहे. हळद ऑप्शनल आहे, नाही घातली तरीही चालेल. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. प्रत्येक कारल्याच्या कापेला आहे ना मीठ लागलं गेलं पाहिजे. व्यवस्थितपणे असं मिक्स करायचं.
आणि हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता रात्रीचे नऊ वाजलेले आहेत. मी रात्रभर हे असंच ठेवलं होतं. सकाळी सात वाजता तुम्ही बघू शकता, हे बघा थोडंसं पाणी सुटलेलं आहे आणि कारलं थोडंसं मऊ पडलेलं आहे. आता मी हे सुकत घालते. एकदम कडक उन्हात सुकवायचं आहे हे. हे बघा, हे कारलं जे आहे ना व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे, एकावर एक नाही ठेवायचं, जेणेकरून हे व्यवस्थित सुकलं जाईल. कारलं सुकायला थोडासा वेळ लागतो. तुम्ही हे चादरीवर सुकू शकता, प्लास्टिकच्या पिशवीवर सुकू शकता किंवा हे अशा चटईवरही टाकू शकता. सर्व पसरवून घ्यायचे आहेत. आता जवळजवळ साडेदहा ते अकरा वाजता मी हे सुकत घातलेलं आहे.
हे बघा कारली बघा सुकून कशी झाल्यात. आता वाजले संध्याकाळचे पाच, अकरा वाजता टाकली होती. हे बघा कसे सुकलेले आहेत. अजून एकदा ऊन दाखवावं लागेल.
आता पुन्हा एक दिवस मी कडक उन्हात हे सुकवलेलं आहे. हे बघा व्यवस्थित सुकलं गेलेलं आहे. आता हे आपण तळून घेऊया. तर हे जे सुकलेलं कारलं आहे ना, तुम्ही पिशवीमध्ये भरून डब्यात भरून ठेवू शकता. वर्ष ते दोन वर्ष आरामात टिकतं हे. आता गरम तेलामध्ये हे कारलं आपल्याला छान तळून घ्यायचं आहे, जसं आपण पापड तळतो तसं. आता हे थोडंसं ब्राऊन होऊ द्यायचं आहे, छान असं तळायचं आहे. तेल गरम करायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरच हे तळायचं आहे, हाय फ्लेमवर तळायचं नाहीये. एक ते दीड मिनिटात हे कारलं छान असं तळलं जातं. हे बघा असं आपलं कारलं मस्त फ्राय झालेलं आहे. त्याचा तुम्ही आवाज ऐकू शकता किती कुरकुरीत आहे. तर तुम्हाला आजची ही माझी कुरकुरीत कारल्यांची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजची ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर सबस्क्राईब नसेल केलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.